भारतीय न्यायिक संहिता दोन हजार तेवीस या कायद्यानुसार मोटार वाहन कायदा पारित केला आहे. यानुसार अपघातात जबाबदार असणाऱ्या ट्रक, बस, खाजगी वाहन चालकास सात वर्षाची शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. सोबतच सात लाख रुपये दंड देखील आकारला आहे. या कायद्यात घटनास्थळावरून पळून गेल्यास सात वर्ष कारावास आणि पाच लाख रुपये दंडाची तरतूद करण्यात आली आहे. या कायद्यामुळे देशभरातील ट्रक, टँकरसह खाजगी वाहन चालकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. सदरचा हा कायदा रद्द करावा म्हणून आज वाहन चालक यांनी शिवसेना उबाठाच्या नेतृत्वाखाली धुळ्यात जिल्हा प्रशासनाला निवेदन देऊन निदर्शने केली आहे. याप्रसंगी मोदी सरकारच्या निषेधार्थ घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. नव्याने पारित झालेल्या कायद्याच्या विरोधात संपूर्ण भारतासह महाराष्ट्रातील ट्रक चालक संपावर गेले आहेत. या कायद्याविरोधात राज्यभरात व देशभर वाहन चालकांनी आंदोलन सुरू केलं आहे. ट्रक चालकांच्या या संपामुळे सर्वसामान्यांचे जीवन प्रभावित झाले असून मेडिसिन, औद्योगिक क्षेत्रातील जीवनावश्यक वस्तू ते पेट्रोल डिझेलचे अनेक टँकर रस्त्यावर अडकून पडले आहेत. धुळे जिल्ह्यात या संपामुळे नागरिकांमध्ये तीव्र भावना निर्माण झाल्या असून पेट्रोल व डिझेलसाठी अनेक पेट्रोल पंपावर लांबच लांब रांगा निर्माण झाल्या आहेत. नवीन कायदा हा ट्रक चालकांसह खाजगी वाहन चालकांच्या जीवावर उठणारा असून यामुळे अनेक ड्रायव्हर चालक नोकरी सोडणे पसंत करीत आहे. त्याचा थेट परिणाम अर्थव्यवस्थेवर होणार असून हा कायद्याची अंमलबजावणी त्वरित थांबवण्यात येऊन ट्रक चालक व खाजगी वाहन चालक मालकांना दिलासा देण्यात यावा व हा कायदा त्वरित रद्द करण्यात यावा असे निवेदन शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं आहे.
मोदी सरकारने संसदेमध्ये भारतीय दंडविधान च्या कायद्यामध्ये दुरुस्ती करून सन दोन हजार तेवीसला मोटार वाहन कायद्याच्या नियमामध्ये त्या ठिकाणी बदल केला आणि संपूर्ण भारतातले जे काही ट्रक चालक असतील, ट्रक चालकच नाही नुसते तर खाजगी वाहन चालक, त्याच्यामध्ये ज्याच्याकडे मोटार आहे किंवा चारचाकी वाहन आहे त्या प्रत्येकाला हा कायदा त्या ठिकाणी लागू झालेला आहे. पूर्वीच्या कायद्यामध्ये त्या ठिकाणी वाहन चालकाकडनं एखादा अपघात झाला तर त्या ठिकाणी दोन वर्षाच्या शिक्षेची शिक्षेची तरतूद त्या ठिकाणी करण्यात आलेली होती. शिवाय तीनशे सात सारखं कलम त्या ठिकाणी लावण्यात आलेलं होतं. पण नवीन कायद्याच्या नुसार ट्रक चालकांच्या सोबत सर्व खाजगी वाहन चालक, मग ते खाजगी वाहन चालकांमध्ये सर्व अधिकारी असतील, स्वतः कलेक्टर असतील, स्वतः मंत्री असतील, मंत्र्यांच्या गाड्या असतील किंवा कोणतं या राज्याचे या भारताचे पंतप्रधान का असेल ना, ते स्वतः जर गाडी चालवत असतील तर त्यांच्या गाडीच्या माध्यमातून जर गाडीचा अपघात जर झाला तर त्या संबंधित वाहन चालकाला त्या ठिकाणी दहा वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा त्या ठिकाणी ठोठवण्यात आलेली आहे. आज या ठिकाणी भारतामध्ये जवळपास तीस लाख ट्रक दररोज रस्त्यांवरती धावत असतात. सुमारे एक कोटीच्या वरती ट्रक चालक बांधव या व्यवसायामध्ये आहेत. खाजगी वाहन क्षेत्राचा आपण जर विचार जर केला तर दहा कोटीच्या आसपास खाजगी वाहन चालक या ठिकाणी या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. या कायद्यानुसार या संपूर्ण ट्रक चालकांवरती, वाहन चालकांवरती फार मोठं संकट त्या ठिकाणी ओढवलेलं आहे. ट्रक चालकांकडे, ट्रक मालकांकडे असलेले ट्रक चालक नोकरी सोडून त्या ठिकाणी जात आहेत. खाजगी वाहन चालकांचे देखील ड्रायव्हर या ठिकाणी या कायद्यामुळे नोकरी सोडून जाणं पसंत करतायत. अत्यंत अन्यायकारक असा हा कायदा मोदी सरकारने कुठलाही विचार न करता या ठिकाणी त्या, त्यांनी राबविलेला आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आज संपूर्ण भारताची अर्थव्यवस्था या ट्रकांच्या दळणवळणावरती या ठिकाणी डिपेंड आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मेडिसिन असेल, औद्योगिक क्षेत्रामधल्या सर्वच्या सर्व महत्त्वाच्या वस्तू असतील किंवा पेट्रोल डिझेल सारखं देखील महत्त्वाचं दळणवळण या ट्रकांच्या माध्यमातून होत असतं. गेल्या काल सायंकाळपासून धुळे जिल्ह्यामध्ये संपूर्ण पेट्रोल पंपावरती धुळे शहरातल्या नागरिकांच्या प्रचंड हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी वाहनं उभी आहेत. पानेवाडी मनमाड या ठिकाणाहून जवळपास दोन हजार टँकर अर्ध्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी भारत पेट्रोलियम, इंडियन ऑइलचे असतील ते टँकर या ठिकाणी पेट्रोल पंप असतील गॅसचा पुरवठा करण्याकरता निघालेले होते. ते टँकर रस्त्यामध्ये ट्रक चालकांनी त्या ठिकाणी थांबवलेलं आहे. म्हणजे एकूणच चालकांच्या संपामुळे देशामध्ये अराजकता निर्माण झालेली आहे. ट्रक चालकांचा अत्यंत महत्त्वाचा हा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी देखील त्यामुळे या ठिकाणी धोक्यामध्ये येणार आहे. लवकरात लवकर हा कायदा या ठिकाणी मोदी सरकारने मागे घ्यावा, त्याकरता आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी निवेदन द्यायला आलो आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.